अरे तो नेता मोठा नेता आहे मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं तुला माहिती नाही आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गड्या गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो असं नाही हे पाणी आणून दे त्याच्यामुळं त्याला वाट तो मोठा असल्यामुळे तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय म्हणून तो, तो एकेर उल्लेख करतोय हा ते मागच सांगितलं सारखं आणि नाही जे झालं ते झालं नाही विचारायचं नवा नवा हे हो का ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या आम्हाला विकास करायचा आहे आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे आम्हाला ते शहर जसं असं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात त्याला कुठंतरी थांबून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचं आहे आणि त्याकरता आम्ही पुढं आलेलो आहोत त्याबाबत ही गुन्हेगारी कमी करण्याच्या करता आम्ही मनापासूनचा प्रयत्न करणार आहोत सचिन खरात सध्या नाराज झालेले आहेत त्याच्यामुळे ते बाजूला गेलेले आहेत आणि तेच बाजू ते बाजूला गेलेले असताना आमचे सीताराम गंगावणेजींनी ते जास्त जोबानी कामाला लागले त्यांनी तपास याबद्दल आम्हाला कोर्टाचे आदेश आहे आम्ही कोर्टाला मानतो संविधानाला मानतो घटनेला मानतो त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं करतो काही नाही तुम्ही आमच्या दोघांची काळजी करू नका आम्ही बसू आणि चर्चा करू आणि मार्ग काढायचा तर काढू नाही मार्ग निघाला तर त्या ठिकाणी तसं पुढे जाऊ आपले काही त्रास मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगतो लिकेजेस हे स्थानिक ठिकाणी आहे पुन्हा त्याच्यात तु कुठं कुठं जोडाजोडी करू नका ह्या महानगरपालिकेमध्ये जे काही गडबड आहे जी रिंग आहे जे ठराविक कॉन्ट्रॅक्टरला डोळ्यासमोर ठेवून टेंडर पास केले जातात किंवा त्यांना करण्याच्या करता त्यांना सोयीचे असणारे नॉर्म्स टाकले जातात हे ज्या काही गोष्टी आहेत ह्या इतक्या तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की कि काय काय चालतं हे आपल्याला बंद करायचं हे बंद केल्यानंतर मोठी बचत आपण करू शकतो ती बचत आपण निश्चितपणे करणारच आहोत कारण मागे आम्ही तशा पद्धतीनं करून दाखवलं आणि त्याच्यातनं हे सगळे प्रश्न आपण निकाली काढणार आहोत